विद्युत महामंडळाच्या कर्मचाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही नातेवाईकांनी घेतला पवित्रा मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे तिघांचा निष्पाप बळी गेला आहे यात तेरा वर्षाच्या शाळकरी मुलाचा समावेश आहे आज सकाळी दोघेजण जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले असता विद्युत महामंडळाची मुख्य प्रवाहाची तार तुटली होती या तारेला स्पर्श झाल्याने दोघांचा मृत्यू झाला आपले वडील शेतात कोसळल्याचं मुलांना दिसून आल्यानंतर पाहण्यासाठी गेलेले असता दोन मुलांनाही जोराचा झटका बसला यात साईराजसह एकूण तिघे दगावले आहेत आणि एक मुलगा गंभीर जखमी आहे हा प्रकार संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे झाला असून गुन्हा दाखल करावा त्याशिवाय मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही अशा पवित्रा नातेवाईकांनी घेतला आहे यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी नातेवाईकांसोबत पोलीस निरीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना घटनेची कल्पना देऊन संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि यावेळी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलीस उपविभागीय अधिकारी प्रनिल गिल्डा यांनी दिलं असल्याची माहिती डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिली आहे पालकमंत्र्यांनी कुटुंबाला आकस्मिक निधी पन्नास लाख रुपये तात्काळ जाहीर करावा अशी मागणी कांबळे यांनी केली आहे अनिल कांबळे राहणार म्हैसाळ सदरची जी मैताची घटना झा घडली म्हैसाळमध्ये त्या मैतांचा मी मावसभाऊ आहे सदरची बातमी मला समजल्या समजल्या मी स्पॉटवरती गेलो आणि त्यांची परिस्थिती बघितली त्यांनी ऑन दी स्पॉट त्यांची मयत झाले होते तिन्ही तिन्ही मैतांचं मयत झालं होतं एक अत्यवस्थित स्थिती होतं त्यांना आम्ही हॉस्पिटलाईज केलं होतं ही दुर्घटना अत्यंत निर्दयीपणाची घडली याला सर्वस्वी जबाबदार महामंडळ आहे वीज महामंडळ आहे या सर्व अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची अपेक्षा होती त्यासाठी आम्ही साहेबांच्या कानावर घातलं परत केळकर साहेबांच्या कानावर घातलं आणि आमचा सदरचा गुन्हा त्यांनी नोंद करण्यास घेतलेला आहे ती कॉपी आमच्या हातात मिळाल्यास आम्ही सदर पोस्टमॉर्टमच्या ठिकाणी जाणार आहोत व आमच्या बॉडी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत अशी मागणी की त्या कुटुंबाला पालकत्व कोण रा राहिलेले नाहीत या या कुटुंबाचं पालकत्व या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी करावे आणि त्यांना निधी मिळवून द्यावा अकस्मात निधी मिळवून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे तरी या कुटुंबाकडून मी पन्नास लाखाची निधी मिळवून द्यावीशी आमची पालकमंत्र्यांना विनंती आहे तालुक्यातील म्हैसाळ या गावामध्ये आज सकाळी महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं प्रदीप होन मोरे पारसनाथ होनमोरे आणि त्यांचा मुलगा हे तिघं आज सकाळी मयत झालेले आहेत एकाच कुटुंबातील पुनमोरे कुटुंबातील तीन कर्ती पुरुष माणसं गमावल्यामुळं आज हे पूर्ण होनमोरे कुटुंब संपलेलं आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार ह्या एम ई सी बीचे अधिकारी कर्मचारी आहेत सकाळी दहा वाजता एम ई सी बीला शेजारच्या एका शेतकऱ्यानं फोन केला होता की सिंगल फेज ही लाईन झालेली आहे काय झालं आहे बघा तेव्हा त्या एम ई सी बीच्या कॉल सेंटरवरनं उत्तर मिळालं की एम ई सी बीचं तुमचं बिल थकीत असल्यामुळं तिथलं काम आम्ही करू शकत नाही म्हणजे इतका निर्दयीपणा हा एम एसी बीच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि अधिकाऱ्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे म्हणून आजची जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना आहे या एम ए सी बीच्या चुकीमुळं निष्काळजीपणामुळं अजून ही एम ए सी बी किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे त्यामुळं आज आम्ही या मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय तळेकर साहेब असतील या विभागाचे डी वाय एस पी गिल्डासाहेब असतील यांच्याकडं मागणी केलेली आहे की एम ए सी बीचे ग्रामीण विभागाचे जे कोणी अधिकारी असतील जे कोणी कर्मचारी असतील ज्यांच्या निष्काळजीपणामुळं ही दुर्दैवी घटना घडलेली गट आहे ही तीन तीन करती घरची पुरुष माणसं आज मयच झालेले आहेत चौथं व्यक्ती आज मरणाला झुंज देत आहेत सिव्हिलमध्ये म्हणजे एखादं कुटुंब संपवण्याचा जो काही हा प्रकार घडलेला आहे त्यामुळं या दोषी असणाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तत्काळ दाखल करायची मागणी केली होती त्याप्रमाणे माननीय डी वाय एस पी साहेबांनी आणि पी आय तळेकर साहेबांनी तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू केलेलं आहे तसेच मला या मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करायची आहे की आपल्या चर्मकार समाजातील अख्खं कुटुंब संपलेल्या परिस्थितीत आहे आज तुम्ही या सांगली जिल्ह्याचे पालक आहात आणि तुमचं कर्तव्य बनतं आहे भले तुम्ही एक कोट रुपये दिला तरी या कुटुंबातली मेलेली माणसं आज परत येणार नाहीत पण आज त्या कुटुंबात जी काही माणसं आहेत त्यांच्या करता पुरुष कोण उरलेला नाही त्यामुळं शासनाच्या नियोजन विभागाकडं आकस्मिक दुर्घटना विभागाकडं तुमच्या अधिकाराखाली या कुटुंबाला पन्नास लाख रुपयांची तात्काळ मदत जाहीर करा जोपर्यंत तुम्ही मदत जाहीर करणार नाही आणि ही गुन्हा दाखल केलेली एफ आय आर आमच्या हातात येणार नाही तोपर्यंत आम्ही मयत झालेल्या लोकांची बॉडी हातात घेऊन पुढची विधी क्रिया पार पाडणार नाही अशा पद्धतीचा जाहीर इशारा मी आज देतोय ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली